मलिकवाड येथे पावसाची जत्रा साजरी. लक्ष्मी देवीची ओटी भरणी कार्यक्रम, हजारो भाविकांना महाप्रसादाचं वाटप. मलिकवाड येथे दूधगंगा नदीकाठावरील असलेल्या गेल्या 20 वर्षापासून लक्ष्मी देवीच्या नावाची पावसाची जत्रा भरवली जाते. यंदाही देवीची जत्रा मोठ्या भक्तिमय वातावरणात उत्साहात साजरी करण्यात आली. गावात गेले 2 दिवस झाले ग्रामपंचायतीच्या ध्वनिफीतद्वारे पावसाच्या जत्रेचं कमिटीने नियोजन करण्यात आलं होतं. मंगळवारी दिनांक 18 रोजी सकाळी 10 वाजता वडगोल येथील ढोल वाद्यांच्या गजरात गावातील प्रमुख मार्गावरून देवीची ओटी भरणी व आंबील नैवेद्य मिरवणूक काढण्यात आली. दुपारी 12 वाजता दूधगंगा नदीकाठावरील लक्ष्मी देवीची ओटी भरणी व नैवेद्य अर्पण करीत आरती करण्यात आली. त्यानंतर महाप्रसादाला प्रारंभ झाला. यावेळी हजारो भाविकांनी त्याचा लाभ घेतला. येणाऱ्या भाविकांनी देवीला साखर, नारळ, कापूर, उदबत्ती दाखवून दर्शन घेतलं. सायंकाळी जत्रेची सांगता करण्यात आली. यावेळी राजू अंकले, महादेव थरकर, किसन खोत, महादेव वडगावे, महंतेश मठपती, शिवाजी निचिते, मनोहर टाकमारे, भाऊसो कुडचे, अण्णाप्पा टाकमारे, अजित ठोंबरे, प्रमोद टाकमारे, बाबा सुकुनुरे, अनिल भेंडीकटगे, गांधी निचिते, गणपती मठपती, विनू खोत, वाल्मिक कोळी, पुजारी बाबू कट्टीकर यांच्यासह भाविक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिकवाड.